झाला. आणि आता एक इतक्या प म्हणजे असं पटपट विहिरी भरतील ना, तर एवढा पाऊस आहे आणि बीज पाऊस असल्यामुळे ना पटपट विहिरी भरतील आता. आणि काल तर तुम्ही व्हिडिओ बघितलंच असेल, मकामध्ये किती पाणी तुंबलेलं होतं, तर तेवढा पाऊस झालेला नाही. रात्री पण तेवढाच पाऊस झाला आहे, म्हणजे अजून काय आपल्या मकातलं पाणी कमी झालेलं नाही आहे. तर चला मग बऱ्यापैकी पाऊस झाला आहे. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज केलेली सकाळच्या काही ब्लॉगला सुरुवात, कारण आज आहे आपल्याला वालाच्या शेंगा खुडायचं काम आहे. म्हणजे सर्व्हिसवाल्याला तरी एक दिवस सुट्टी असते, पण शेतकऱ्यांना कधीच सुट्टी नसते, ना शनिवार ना रविवार ना सोमवार, सलग आठही दिवस आणि वर्षभर काम असतं. तर सात चालू आहे सकाळी सकाळी आवरायचं काम. आणि इकडे मी टाकलेली हिरव्या कोबीची भाजी, म्हणजे को पत्ता कोबी पण म्हणतात, पण आमच्याकडं कोबीच म्हणतात नुसता. तर हिरव्या मिरचीची कोबीची भाजी टाकलेली आणि बाकीचं चालू आहे आवरण्याचं काम सर्व. आणि आज थोड्याच्या आपल्याला वालाच्या शेंगा, तर म्हटलं चला थोडासा व्हिडिओला सुरुवात करून देऊ. तर आज करायचं होतं दीदीला अभ्यास, त्याच्यामुळं तिचं धुण्याची ड्युटी आज माझ्याकडेच होती. तर पूर्ण धुणं धुवून मग चालू होतं आता वाळत घालायचं काम. आणि मी धुवून दिले, तिने दोन तीन कपडे वाळत घातले, पण ते कपडे पूर्ण ओलेच वाळत घातलेले होते. तर मी माझं चालू होतं मग डबल पिळून आणि वाळत घालायचं काम. तर तिची आई सोमवारी पेपर टेस्ट आहे पहिली, तर त्याच्यामुळे तिचा चालू होता अभ्यास. म्हटलं जाऊ दे मग धुते मी. तर स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि मग धुणं धुवून घेतलं. तर पूर्ण कपड्यामध्ये पाणी तसं शिल्लक होतं आणि पोरींचं कसं असतं चालू चालूच काम असं थोडंसं, पण म्हटलं आधीच चाललं आहे बाहेर पाऊस आणि धुणं काही लवकर वाळणार नाही, तर त्याच्या म्हटलं थोडंसं पिळून आणि व्यवस्थित वाळत टाकू. म्हणजे कडक पिळलं तर लवकर धुणं वाळ सुकतं. आणि पावसाचं तर इतकं डेंजर काम आहे की दोन दोन मिनटाला धुणं काढायचं काम होतं. म्हणजे असं काढलं का असं लगेच पाऊस उघडतो, परत नेऊन टाकायचं, परत काढायचं, तर दिवसभर तेच काम चालू असतं. म्हणजे असं वाटतं दुसरं काम बरं हे नको. तर फायनली पूर्ण काम आवरलेलं आहे आणि शेंगा पण खुडून झालेले आहे बरं का. शेंगांचा काही जास्त व्हिडिओ नाही दाखवला मी, कारण काही नेहमी नेहमी तेच तेच असतं. तर पूर्ण घराखाली झालेलं आहे, म्हणजे दीदी गेलेली शाळेत, दादा पण गेलेला आहे अकॅडमीला, आणि आत्ता जस्ट दाजी पण गेलेले शेंगा विकायला. तर आत्ता वाजलेले आहे बारा आणि आज खूप उशीर झाला बरं का, कारण शेंगा पण खुडायच्या होत्या आणि पावसाळ्यात कसं असतं त्या खुडल्यानंतर धुवायला पण लागत्या, तर एक काम एक्स्ट्रा निघतं त्याचंवालं. उन्हाळ्यात तसं धुवायचं टेन्शन राहत नाही आणि पावसाळा म्हटला की मग धुवायला पण लागत्या, तर त्याच्यामुळं थोडंसं काम वाढवा असल्यामुळं टाईम लागला.
तर त्याच्यामुळं आणि कसं आहे माहिती आहे, सगळे जर घरात असले ना घर एकदम असं फ्रेश आणि व्यवस्थित वाटतं. आणि ज्यावेळेस सगळे माणसं घरातून जाते ना त्यावेळेस घर एकदम असं तसं काही खायला उठत असं होऊन जातं. आणि पाऊस तर काही थांबायचं नाव घेत नाही आहे. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दिसलंच किती पाणी साचलेलं आहे आपल्या मकामध्ये. तर सरकार तर काही याची दखल घेणार नाही. मस्त एक एक रुपया भरून पीक विमा पण काढलेला आहे, पण काही आपल्यापर्यंत येईल म्हणून वाटत नाही. कारण दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस चालू झालेलं आहे. चोवीसमध्ये सुद्धा, चोवीस सालीसुद्धा भरपूर अतिवृष्टी झालेली बहुतेक ठिकाणी. आमच्याकडं तर आत्ताशी झालेलं आहे पहिला, पण याच्या अगोदर पण भरपूर ठिकाणी अतिवृष्टी झालेली भरपूर जिल्ह्यांमध्ये. पण काय वाटत नाही सरकार काही त्याच्याविषयी देईल, काही पीक विमा देतं की ना देतं काय माहिती. पण एक रुपया भरून पीक विमा तर काढलेला आहे. पण बघू आता, ज्यावेळेस ते पंचनामा करायला येते ना तर त्याच वेळेस त्याची नोंद घेतली जाते. पण अजून पहिलाच पाऊस आहे आणि कोणाकडेच एवढं नुकसान नाही बरं का आमच्या गावामध्ये, फक्त आमच्या मकामध्ये पाणी साचलेलं आहे. त्याच्यामुळं कसं पाणी पूर्ण गावामध्ये जर नुकसान असले ना तर मग पंचनामा वगैरे होऊन काहीतरी मिळतं, पण एकाचीच नुकसान जर असली ना तर काहीच भेटत नाही. पण आज आहे गुरुवार आणि आजपासून पाऊस बंद होणार आहे, पण काय माहिती आता बंद होतो की पुन्हा येतो. तर पंजाबराव डख हवामानाच्या खा अंदाजानुसार तर सांगितलेलं आहे की सव्वीस तारखेनंतर पूर्ण पाऊस बंद होणार आहे, म्हणजे पावसाळाच संपणार आहे. पण झाला तर होऊ पण शकतो, कारण आमच्याकडं दरवर्षीचंच आहे बरं का. ऑगस्टमध्ये आहे ना, म्हणजे ऑगस्ट ऑगस्टपासून सुरुवात होती थोडी थोडी पावसाची, पण सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये फुल पाऊस असतो. म्हणजे आता तसं दिवाळीपर्यंत पाऊस असतोच, पण यावर्षी तर थोडासा लेट झाला आहे. आणि लेट झाला पण थेट झाला, कारण लगेच पाणी साचलेलं आहे आणि विहिरीला पण थोडासा फरक पडला आहे, पाण्याची गरजच होती. तर नाशिक, नंदुरबार, धुळे, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर तर या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस सांगितलेला होता आणि तसा तो झाला पण आहे. आणि रात्री तर इतकं पावसाने त्रास दिला तर बस कधी म्हणजे रात्रभर झो झोपूनच दिलं नाही पावसाने. तर थोड्या वेळ जरी असं मग झोपलं लगेच पावसाचं पाणी घरामध्ये यायचं आणि परत ते पाणी भरायचं. पाणी येत नव्हतं बरं का, पण समोर रात्री थोडंसं वारा पण होतं आणि समोरून दरवाजाच्या ह्याच्यामधून आहे ना खाली पाणी येत होतं. तर तेच काम रात्रभर चालू होतं. आणि असं शेतीवरती जर व्हिडिओ काढले ना तर बहुतेक लोक म्हणतात बरं का, का शेती परवडत नाही, शेती सॉरी शेती करणं सोपं आहे. तर जे करतं ना त्यालाच माहिती असतं शेती करणं सोपं आहे. हो, शेती करणं सोपं आहे, पण निसर्गाला तोंड देणं अवघड आहे. तो एखाद्या वेळेस पाण्या वाचून मारतो किंवा एखाद्या वेळेस पाणी साचून मारतो. तर तसंच काहीतरी आज काल आमच्या मक्काला पण घडलेलं आहे. इथून मागं तर पाणीच नव्हतं, म्हणजे पाण्या वाचून जळाली आणि कालचं जे झालं ती पाणी साचून जळण्याची शक्यता आहे, कारण अजून पण भरपूर पाणी त्या मकामध्ये, पाणी काय आटलेलं नाही आहे. तर जे ते म्हणतं शेती करणं सोपं आहे, पण शेती करणं सोपं आहे पण निसर्गाला तोंड देणं शेतकऱ्याला खूप अवघड आहे. तसं बाकीच्यांना काही नाही, पाऊस येवो ना येवो काही फरक पडत नाही, पण फरक पडतो तो फक्त शेतकऱ्यांना.
आणि सध्या आता स यूट्यूबवर कसं चालू आहे माहिती आहे का, म्हणजे कोणालाच ऑप्शन नाही राहिलेले काय व्हिडिओ टाकायचे. तर एखाद्याची जर काही चुकी वाटली ना तर त्याचा व्हिडिओ घ्यायचा आणि सरांसर त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा. तर शेतकऱ्याचा असू द्या किंवा असं आपले डेली रुटीनचे असू द्या, बहुतेक यूट्यूबरचं बघितलेले बरं का. एखादा जर त्याने काही चुकी केली ना तर म्हणजे चुकी असो किंवा काही असो, आता साहजिकच जे त्याचं डेली रुटीनची ते दाखवणार आहे. पण मग त्यांचं म्हणणं कसं झालं की हे घरात नवरा बायकोचे खोटे खोटे भांडणं दाखवतात आणि त्याच्यावरतीच परत व्हिडिओ कव्हर चालतो. करू द्या, यूट्यूब आहे, त्यांचे व्हिडिओ त्यांना बनवायचे, त्यांच्याकडे ऑप्शन नसतं, त्याच्यामुळे ते काही ना काही दाखवताय आणि ते काही कवाय ना पण कष्ट करूनच पैसा घेताय ना. तर असं काही कोणाला ट्रोल करू नका. ही सोशल मीडिया आहे, यूट्यूबवर काही पण असं चालतं. तर सध्या तर तेच विषय चाललेले आहे, याचं त्याचं नवरा बायकोंचं भांडण. नवरा बायकोंचं भांडण झालं की त्याच्यानंतर एखादा समजा कोणी जर पुढं जात असलं ना तर हा याच्यानी पुढं गेला, तो त्याच्यानी पुढं गेला. तर सध्या सोशल मीडियावर हे ट्रेंडिंगमध्ये हा विषय, एखादा जर पुढं जात असला ना त्याचा विषय घ्यायचा आणि व्हिडिओ बनवायचा. तर आपला तर काही नाही, आपला साधा सिंपल असतो, आपली शेती आणि आपलं यूट्यूब. तर सर्व आमचे शेतीतले व्हिडिओ असतात आणि जेवढी आमची शेतकरी मंडळी ना तेवढ्यांचे पण व्हिडिओ शेतीतलेच असतात. तर असं काही नाही कोणाला ट्रोल करून काही व्हिडिओ वगैरे बनवत नसतो आम्ही. तर त्याच्यामुळे सर्वांनी सपोर्ट करा, सर्वांनी शेतकऱ्यांचे व्हिडिओ बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा व्हिडिओ, आणि आवडला तर लाईक करा, शेअर नका करू, लईच आवडला तर शेअर करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.